उद्योगमंत्री उदय सामंतांनी वाशिममध्ये जाऊन खासदार भावना गवळींची भेट घेतली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात उमेदवारी न मिळाल्यानं भावना गवळी नाराज आहेत. मागील चार ते पाच दिवसांपासून त्यांचा फोनही बंद आहे. तर दुसरीकडे महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी प्रचाराला सुरुवात केली असली तरी शिंदेंच्या शिवसेनेचे वाशिम जिल्ह्यातील पदाधिकारी या प्रचारामध्ये अद्याप सहभागी झालेले दिसत नाहीयेत. त्यामुळे भावना गवळींच्या नाराजीचा फटका बसू नये यासाठी उदय सामंत गवळींची मनधरणी प्रयत्न करतायत आणि मात्र मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून त्या सकारात्मक निर्णय घेतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
आदरणीय भावनाताई ह्या आमच्या पूर्वीपासूनच नेते आहेत. लोकसभेच्या तिकिटावरनं जरी काही झालेलं असलं तरी मुख्यमंत्री महोदय हे नागपूरमध्ये आहेत आणि त्यांच्याच आदेना आदेशानं आज मी भावनाताईंची भेट घेतली. त्या स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत येत्या दोन दिवसामध्ये. त्यांच्या मातोश्री देखील मुंबईला आजारी आहेत हे देखील आम्हाला कळलेलं आहे. त्याची देखील विचारपूस मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. आज रात्री किंवा दोन दिवसामध्ये भावनाताई स्वतः प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समवेत मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतील आणि योग्य तो सकारात्मक निर्णय होईल.